नाही, मुळात मला असं वाटतं thackeray हा ब्रँड नाही, thackeray हा विचार आहे आणि विचार कधीही संपत नसतो, विचार हा चालू राहतो. मला वाटतं संतोष धुरींचे जे आरोप आहेत त्या आरोपामध्ये किती खरं किती खोटं हे जे करतायत आरोप त्यांना माहिती आहे. मला अशा प्रकारे कोणी सांगितलेलं आठवत नाही. त्यांची कोणाची काय धारणा, कोणी काय करावी याच्यावर मला असं वाटतं त्यांची धारणा करण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा खूप सिंहाचा वाटा आहे. या संदर्भात सन्माननीय राजसाहेबांच्या कानावर आम्ही या गोष्टी घातल्या आणि योग्य तो निर्णय ते करतील. ते टॅग केलं जातं तर त्याला काय करू?
तू नको करू.
नाही, मुळात मला असं वाटतं thackeray हा ब्रँड नाही, thackeray हा विचार आहे आणि विचार कधीही संपत नसतो, विचार हा चालू राहतो. एक्झॅक्टली मग हे प्रश्न विचारले पाहिजे.
नाही नाही,
मला वाटतं याची उत्तर त्या त्या पक्षाने दिली पाहिजे आणि जनता म्हणून आपण हे प्रश्न विचारले पाहिजेत ना की ज्यांच्या एकमेकांच्या विरोधात तुम्ही लढला, तुम्ही एकमेकांना कसे बरोबर येता, हा प्रश्न विचारलाच गेला पाहिजे. आता मला असं वाटतं की माझं मन मोकळेपणानेच बोलतो तुमच्याशी मोकळेपणाने बोलतो, मनात एक बाहेर एक ठेवत नाही. मला वाटतं संतोष धुरींचे जे आरोप आहेत त्या आरोपामध्ये किती खरं किती खोटं हे जे करतायत आरोप त्यांना माहिती आहे. मला अशा प्रकारे कोणी सांगितलेलं आठवत नाही. ना असं आहे की मी तुम्हाला म्हटलं आता चर्चा जागा वाटपाची चर्चा, त्याच्यात किती जागा मिळाल्या, या बरोबर मिळाल्या का चुकीच्या मिळाल्या, या चर्चेत कशाला जायचं. आता जे समोर आहे त्याच्यातल्या मॅक्झिमम जागा आपल्याला कशा जिंकता येतील, मला वाटतं हा प्रयत्न असला पाहिजे. आता ती जागा चुकीची, ही जागा बरोबर, ती ही मिळायला पाहिजे होती, ती सोडायला पाहिजे होती, त्या चर्चेला आता काय अर्थ नाही ना, कशाला त्या गोष्टीत पडायचं. आता जे आपल्याकडे आहे त्यातनं चांगला आउटपुट कसा द्यायचा, आता त्याचा सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी विचार केला पाहिजे. तुम्हाला तेच सांगितलं की यावेळेला पहिल्यांदा आम्ही युती केली, त्यामुळे 100% ज्याला म्हणतो समाधान हे कोणातच होऊ शकणार नाही. आणि आम्ही त्यांना समजवतो की युतीमध्ये हा प्रोसेसचा भाग आहे, एखादी जागा मिळते एखादी जागा नाही मिळत, किंवा काही त्यांचे जे काय कुरबुरी असतील त्यांच्याशी चर्चा करून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. जे समजतात ते थांबतात, जे समजत नाही ते जातात.
थोडं खुलवून सांगा तो प्रकरण काय आहे.
तर मला असं वाटतं आता त्याची चर्चा करण्याची आवश्यकता.